शेलगाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे रिक्त शिक्षकांचे पदे भरण्याची वारंवार मागणी करून देखील पदे भरत नसल्याने सरपंच विलास मनगटे यांनी मुलांची शाळा ही शिक्षण विभाग कार्यालयात भरवण्याचा इशारा दिला आहे. कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शेलगाव तसेच देव्हारीवाडी आणि शेलगाववाडी येथील मागील 2 वर्षांपासून रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा तात्काळ भरण्यात याव्या अशी मागणी ग्रामपंचायतने गेल्या 1 वर्षापासून करीत आहे. या संदर्भात शिक्षण विभागाला लेखी आणि तोंडी स्वरूपात पाठपुरावा करून देखील अद्यापही रिक्त शिक्षकांचे पद न भरल्याने पालक वर्ग आणि ग्रामस्थांमध्ये संताप अनावर झाला आहे. त्यामुळे वारंवार मागणी करूनही पदे न भरत असल्याने सरपंच विलास मनगटे शेलगाव यांनी या शाळेतील मुलांची शाळा 1 ऑगस्ट रोजी शिक्षण विभाग कार्यालयात भरवण्याचा इशारा दिला आहे.
मी विलास सोनाजी मनगटे, कन्नड तालुका, गाव माझं शेलगाव. मी आपल्या जिल्हा परिषदच्या हायस्कूलची शाळा आहे आपली, त्या शाळेमध्ये जवळजवळ 5 शिक्षकाची आम्हाला कमी आहे. तर मी शिक्षकाची मागणी केली. आपले शिक्षण अधिकारी जे आहे चव्हाण मॅडम, त्यांच्याकडे वेळोवेळी 14 महिन्यापासून त्यांना निवेदन दिले मी 4 ते 5, परंतु ते माझ्याकडे दुर्लक्ष करतात. आणि मी माझ्या गावाच्या वतीनं, कारण गाव मला प्रत्यक्ष विचारतं की बा तुम्ही शिक्षक का मागवत नाही, गाव आणि सगळे पालक लोक माझ्याकडे तर मला विचारपूस करतात, गावांसुद्धा आणि मी सुद्धा प्रत्यक्ष जाऊन पाहिलं तर जो गोरगरीब जे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याचं नुकसान होतं, त्यांना शिकवायला भेटत नाही. शिक्षक लोकांनी 5 शिक्षक रिक्त जागा आहे, मागं 2 शिक्षक होते, बदली झाली, आतापर्यंत फक्त त्यांनी आम्हाला 1 शिक्षक गेला. चव्हाण मॅडमकडे गेलो होतो, ते फक्त आम्हाला हो हो म्हणतात. 1.5 वर्ष झालं, 1.5 वर्षापासून मला फक्त थापा देत आहे. मी इम्तियाज जलील साहेबाला सुद्धा एक पत्र, 2 निवेदन दिले होते, त्याच्यानंतर आमदार साहेबाला सुद्धा निवेदन दिलं, तरीसुद्धा त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं. मग त्याच्यानंतर मी निवेदन दिल्यानंतर हा विचार केला, कारण पालकवर्ग सर्व संतप्त झालेले, मला परेशान करता येते, त्याच्यामुळे मी आज हे 1 तारखेला मी या ठिकाणी जिल्हा परिषद संभाजीनगरला मी शाळा भरवणार आहे. जर कायद्याची काही व्यवस्था निर्माण झाली तर त्याला जिम्मेदार आपले शिक्षण अधिकारी राहतील.
ग्रामपंचायतने जिल्हा परिषद शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर यांना शिक्षकांच्या जागा 2 वर्षांपासून रिक्त असलेल्या जागा अद्याप भरल्या गेलेल्या नाही. त्यामुळे कायदेशीर मार्गाने ग्रामपंचायतने शिक्षण विभागाला आणि पोलीस स्टेशन येथे निवेदन लेखी स्वरूपात दिले आहे. मागील 1 वर्षापासून ग्रामपंचायतने विनंतीपूर्वक सतत पाठपुरावा केला, परंतु आजपर्यंत रिक्त असलेल्या 5 शिक्षकांपैकी फक्त एकच जागा भरली आणि उर्वरित असलेल्या जागा आजपर्यंत भरल्या गेल्या नाहीत. सदर पत्र मिळताच आपण या महिन्याच्या अखेरपर्यंत रिक्त जागा भरल्या नाही तर आम्हाला नाइलाजास्तव विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ यांच्या आमच्याकडे वारंवार तक्रारी आणि मागणी करत आहे. त्यांच्या समस्या जाणून घेऊन आम्ही शिक्षण विभागाला पाठपुरावा विनंती केली, मात्र शिक्षण विभागाने आमच्या शिक्षकांच्या समस्येकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे सदरील शाळेतील विद्यार्थ्यांची शाळा शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर येथे भरवण्याचा निर्णय आम्हाला घ्यावा लागला. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास याला जबाबदार शिक्षण विभाग राहील असं मत सरपंच विलास मनगटे यांनी निवेदनात नमूद केलं आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.